शिवप्रसाद फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. शिवप्रसाद फाउंडेशनच्या वतीनं रेशन कार्ड ऑनलाईन शिबिर संपन्न. दहिगाव जिल्हा परिषद गटामध्ये गोरगरीब व सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळावा, रेशन कार्ड ऑनलाईन करण्यापासून वंचित असणाऱ्या घटकांना शिवप्रसाद वुमन अर्बन बँकेच्या चेअरमन तथा सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या ऋतुजाताई मोरे यांच्या संकल्पनेतून शिवप्रसाद फाउंडेशनच्या माध्यमातून रेशन कार्ड ऑनलाईन करण्याचं शिबिर घेण्यात आले. यावेळी दहिगाव जिल्हा परिषद गटातील लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. अनेकांना रेशन कार्ड ऑनलाईन करून देण्यात आलेलं आहे. सदर ऑनलाईन केलेल्या लाभार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या ऋतुजाताई शरद मोरे यांच्या हस्ते रेशन कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी युवा नेते वैभवराजे मोरे, गणेश टेंबरे, धनाजी खुपसे, विजय सरवदे, रोहन कोरटकर आदी उपस्थित होते. सर्वसामान्य व गोरगरीब जनतेला आपल्या दैनंदिन कामामुळे रेशन कार्ड ऑनलाईन करणं राहून गेलेले होते. अनेकांना कशा पद्धतीनं रेशन कार्ड ऑनलाईन करण्याची माहिती नसते, त्यामुळे ते रेशनच्या धान्यापासून वंचित राहिलेले असतात. सर्वसामान्य व गोरगरीब जनतेच्या हिताचा निर्णय ऋतुजाताई मोरे यांच्या संकल्पनेतून शिवप्रसाद फाउंडेशनच्या माध्यमातून घेण्यात आला असून रेशन कार्ड ऑनलाईन शिबिरासाठी जनतेचा उदंड प्रतिसाद मिळालेला असून सर्वसामान्य व गोरगरीब लाभार्थ्यांना ऑनलाईनमुळे फायदा होणार आहे.